G D nine Maharashtra news, जागा विचारांची, दिशा नव्या महाराष्ट्राची. आपण पाहत आहात G D nine Maharashtra news.
माता की कोळंब ग्राम ग्रामस्थांचा विजय असो. खडी क्रशरला परवानगी मिळणार नाही, मिळणार नाही, मिळणार नाही. खडी क्रशरला परवानगी मिळणार नाही, मिळणार नाही, मिळणार नाही. खडी क्रशरला परवानगी मिळणार नाही, मिळणार नाही, मिळणार नाही. खडी क्रशरला परवानगी कोणालाच मिळणार नाही, मिळणार नाही. आमचं आरोग्य आमचा अधिकार, आमचं आरोग्य आमचा अधिकार, आमचं आरोग्य आमचा अधिकार, आमचं आरोग्य आमचा अधिकार.
येवला तालुक्यातील कोळम खुर्द या गावांमध्ये संपूर्ण ग्रामस्थ एकत्रित येत ग्रामसभा घेत येवला तालुक्यातील खैरनार या व्यक्तीने या गावात अडुसष्ट एकर जमीन खडी क्रेशरसाठी खरेदी केली असून या खडी क्रेशरला संपूर्ण गावाने प्रखर विरोध दर्शवला आहे. याबाबतचा सविस्तर ग्राउंड रिपोर्ट केला आहे जी डी नाईनचे संपादक गजानन देशमुख यांनी. जी डी नाईन न्यूज महाराष्ट्रासाठी गजानन देशमुख, येवला.
नमस्कार, आपल्या सर्वांचं जीडी नाईन या वृत्तवाहिनीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता आपण आहोत नाशिकच्या येवले तालुक्यातील कोळंब या गावामध्ये आहोत. आपण अशा एका मुद्द्यामध्ये आहोत. आज इथे ग्रामसभा आहे आणि ग्रामसभेचं जे औचित्य जे आहे हे जर बघितलं तर या कोळंब गावची लोकसंख्या जर बघितली, छोटीशी लोकसंख्या, आणि या लोकसंख्येच्या माध्यमातून इथं एका येवले तालुक्यातील अं, खैरनार नावाच्या व्यक्तीने पन्नास साठ एकर जमीन खरेदी केलेली आहे आणि त्या जमिनीच्या माध्यमातून तो इथं स्टोन क्रेशर, खडी क्रेशरचा जो उद्योग व्यवसाय जो आज करणार आहे त्या उद्योग त्याच्या उद्योगाला या पूर्ण गावकऱ्यांनी विरोध दर्शवत आज ग्रामसभा घेत घोषणाबाजी केलेली आहे. घोषणा द्या. तर या इथं
खडी क्रशरला परवानगी मिळणार नाही,
तिकडे पहा.
खडी क्रशरला परवानगी मिळणार नाही. आमचं आरोग्य आमचा हक्क, आमचा आरोग्य आमचा हक्क, आमचं आरोग्य आमचा हक्क.
या बाबतीमध्ये यांनी घोषणाबाजी करून आज तीव्र निषेध इथं आज व्यक्त केलेला आहे.
आमची शेती आमचा हक्क.
आणि आपल्या सोबत इथल्या ज्या ग्रामस्थ आहेत आणि काही महिला आहेत, आणि आपण यांच्याकडनं जाणून घेणार आहोत नेमकं काय प्रकार आहे आणि त्यांचा का कशा प्रकारे विरोध होतोय. आपण जातोय, मला सांगा काय ना आपलं?
विनायक गोविंद येवले, कोळंब ग्राम ग्रामस्थ.
सांगा, तुम्ही या स्टोन क्रेशर माझा बोर्ड लावलेला आहे, कोळम खुर्दीतील ग्रामस्थ आणि लहान मुले यांचे आरोग्य आणि शेती उद्योग धोक्यात होईल म्हणून कोळम खुर्द शिवारात कुणालाच खडी क्रेशरसाठी परवानगी नाही. ग्रामस्थ कोळम खुर्द, सांगा काय तुमचा विरोध आहे, कसं बघता येईल या प्रकरणाकडे?
खडी कृषी आजूबाजूला शेजारच्या गावामध्ये खडी क्रशर झालेले आहे. आजूबाजूच्या शेतामध्ये पीक येत नाहीये, तिथं श्वसनाचे आजार झालेले लोक आहेत आणि त्या खडीमुळं जेव्हा दगड जेव्हा दगडात पीठ होतं त्याचं पीठ हे हवेच्या धुलीमध्ये डस्ट व नाका कानात जाऊन लोकांना लंग्सचे आजार म्हणजे फुफ्फुसाचे आजार होतील, म्हणून आम्ही आताच विरोध करू राहिलोय. आणि राहिली दुसरी गोष्ट, हे जे आता जे केलं लोकांना अंधारात ठेवून त्यांनी परवानगी काढायचा प्रयत्न केला, परंतु लवकर समजल्यामुळं आम्ही हरकत अर्ज घेऊन आज त्यांना ग्रामसभा घेण्यात मजबूर केलं आणि ग्रामसभेनं शंभर टक्के ग्रामस्थांनी खडी क्रेशरला विरोध केलेला आहे. आणि ह्या कोळंब शिवारामध्ये कुणालाच कुणाला म्हणजे कुणालाच खडी क्रेशर टाकण्यासाठी परवानगी ग्रामसभेतून ग्रामपंचायतून मिळणार नाही, अशा पद्धतीचा ठराव आम्ही इथं सर्वानुमते एकमतानं पास केलेला आहे.
नक्कीच त्यांनी ठराव पास केलेला आहे. आबा मला सांगा का या गावामध्ये क्रेशर स्टोन क्रेशर होत होतं, तुम्ही त्याला विरोध दर्शवला आहे. याच्या मागे जर तसं बघितलं तर यांनी सांगितल्याप्रमाणे डस्ट होईल, छातीच्या फुफ्फुसाचे आजार होतात, जनावरांना त्रास होईल. काय सांगाल, तुमचं काय मत योग्य कर मानाल तुम्ही?
अगदी बरोबर आहे, जे त्यांनी सांगितलं त्याला माझं अनुमोदन आहे. आणि कोळम खुर्द गावामध्ये आम्ही सर्व शेतकऱ्यांनी एक निर्णय घेतला, जरी कोणाला दोन एकर चार एकर जमीन विकायची असेल तर ती फक्त शेती म्हणून शेतकऱ्यालाच विकल्या जाईल आणि खरेदीमध्ये यापुढे आम्ही सगळी अशी नोंद टाकणार आहे, याचा वापर कधी खडी क्रेशरला होऊ नये अशा प्रकारचा ठरावामध्ये सुद्धा उल्लेख असावा. आणि खरेदी विक्रीच्या व्यवहारामध्ये प्रत्येक शेतकऱ्याने ती जमीन एका क्षय व्यक्तींना विकत घेऊन पुन्हा तिसऱ्या व्यक्तीला जरी विकली तरी तो परत क्रेशर टाकू शकतो, पुन्हा गावाची दिशाभूल करू शकतो. म्हणून एकदा खरेदी झालेली जमीन ती एका क्षय व्यक्तींना घेतली आणि एक वर्षांनी सहा महिन्यांनी पुन्हा तिसऱ्या व्यक्तीला विकली तर त्याच्यात सुद्धा कायमसाठी या गावचा ठराव, या गावचा निर्णय असाच राहील. आम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत खरेदी विक्रीमध्ये कोणी खडी क्रेशर टाकायचं नाही, टाकू दिल्या जाणार नाही. आमच्याकडे स्वतःकडे शेती आहे, आम्ही खडी क्रेशर टाकू शकतो, पण आरोग्य आम्ही लोकांचं पाहतो, आमचं स्वतःचं पाहतो, वन्य प्राण्यांचं पाहतो. म्हणून गावातल्या लोकांकडे काय पैसे नाही का? इथं लोकांकडे पैसे हे स्वतःचं क्रेशर टाकू शकतात, पण त्यांना ही जाणीव आहे काय हे क्रॅशरमुळे लोक मरतील, आपण मरू, जनावरं मरतील, वन्य प्राणी मरतील. आणि आम्ही वन्य जंगलाच्या आजूबाजूला आमचं गाव आहे, म्हणजे आमच्या आजूबाजूला सगळं जंगल आहे. जंगल परिस्थिती अशी आहे, काही किलोमीटर अंतर फॉरेस्ट एरिया, देवदरी एरिया आम्हाला लागू नये, रंडाळाचा एरिया आम्हाला लागू नये. ज्या ठिकाणी गट नंबर अठ्याहत्तर आहे त्या बांधाला बांध फॉरेस्ट एरिया आहे. आज तिथं झाडं म्हणजे वाढवलेले, पाझर तलाव त्याच एरियात आहे. ह्याच गट नंबर मध्ये पाझर तलाव आहे, त्या गट नंबरला लागून माझा गट नंबर आहे. आम्ही सगळे पाचशे मीटरच्या आत असलेले शेतकरी, पंधराशे मीटरच्या आत असलेले शेतकरी आणि गाव, या सगळ्या लोकांनी त्याला विरोध दर्शवलेला आहे. आणि हा विरोध कायम जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत हा विरोध कायम चालू राहील, कायम चालू राहील, कायम चालू राहील.
नक्की ग्रामपंचायतीने ठराव करून आणि इथून पुढे कोणालाही गावातल्याला नाही बाहेरच्या व्यक्तीलाही इतर ग्रामपंचायतच्या माध्यमातून खडी क्रेशर टाकण्यास बंदी आणले. आपल्यासोबत काही महिला भगिनी आपण त्यांच्याकडे जाणार आहोत. ताई मला सांगा का तुम्ही आज हा बोर्ड घेऊन उभा आहात, या गावच्या तुम्ही रहिवासी आहात, काय सांगाल तुम्ही या स्टोन क्रेशरला जो विरोध होतोय तुमचा कशा प्रकारे विरोध असणार याच्यात?
या स्टोन क्रेशरमुळे अ, जनजीवनावर विस्कळीत अ, होणार आहे, जनजीवन विस्कळीत होणार आहे. त्याबरोबर पर्यावरणाची जी साखळी असते, या प्राण्यावर तो प्राणी अवलंबून असतो, ती साखळी खंडित होणार आहे. आणि त्याचबरोबर पाण्यावर, माणसाच्या जनजीवनावर आणि त्याचबरोबर मुलांच्या आरोग्यावर आणि नैसर्गिक अ, स्थितीवर जास्त परिणाम होणार आहे. नैसर्गिक स्थिती बिघडल्यामुळे पावसा पाऊस किंवा भूजल पातळी यावर खूप मोठ्या पर-, प्रमाणावर परिणाम होणार.
हा नक्कीच त्यांनी सांगितलं एक मनुष्य जीवनावर हानी होणार आहे. ताई तू काय सांगशील का, तू आज इथे बोर्ड घेऊन आहे, तू विरोध करते आहेस, तुझं काय त्याच्यावर काय मागशील तू त्याच्यावरती आज ग्रामपंचायतकडे?
या खडी क्रेशरमुळे आमच्या जीवनावर पण परिणाम होईल, आमचे लंग्स पण खराब होतील आणि हे आमच्या सगळ्यांसाठीच योग्य नाहीये.
नक्कीच हे याचा सगळ्यांनी विरोध केलाय. ताई मला सांगा का तुम्ही आज पूर्ण गाव आहे कोळम मधलं, हे संपूर्ण आज ग्रामपंचायतच्या या मारुती मंदिरासमोर आज जमलेलं आहे आणि स्टोन क्रेशरला जो विरोध दर्शवताय, प्रकार विरोध आज पहिल्यांदा बघतोय की एवढा विरोध होतोय, का तुम्ही काय सांगाल?
अ, गावामध्ये प्रमुख व्यवसाय हा शेती असतो आणि त्यावरच जर हानी होणार असेल तर पोट भरायचं कसं काय?
बरोबर.
शहरातले लोक हे अ, जगण्यासाठी अनेक व्यवसाय उभारू शकतात. हे छोटंसं गाव आहे, आम्ही अनेक व्यवसाय उभारण्यासाठी प्रयत्न केला तरी पण इथे बरेचसे मोलमजुरी करणारे माणसं आहे जे शेतीवर पोट भरतायत आणि ह्या गोष्टीमुळे शेतीवर खूप मोठी हानी होणार आहे. त्याने जल प्रदूषण हे पण दूषित होणार आहे, मुलाचं आरोग्य दूषित होणार आहे आणि अ, शिवाय हे आमचं छोटंसं सुंदरसं गाव हे प्रदूषण विरहित होईल. जे आमचं गाव हे छान अ, निरोगी जगतंय आज, ते उद्या त्याचं भविष्य तसं दाखवू नाही शकणार. त्यामुळे आजच आम्ही याला विरोध करतोय.
अ, नक्कीच त्यांनी ज्या प्रश्न खूप सुंदर मांडलेला आहे की संपूर्ण गाव जे आहे हे याच्या धुळीने खडीने आपल्या डस्टनी विरोध होणार आहे. नक्कीच ताई मला सांगा का काय सांगाल, संपूर्ण आज आपण आढावा घेतोय, तुमचं काय मत मांडाल यावरती?
एकंदरीत याचा काहीच फायदा गावाला होणार नाही, तो एकंदरीत फक्त त्या एका व्यक्तीलाच होणार नाही, बाकीचा सगळा वाईटच परिणाम होतोय गावावर. त्याच्यामुळे त्यांना दुसरा एखादा फक्त सोलर म्हणताना म्हटलेलं तर त्यांनी सोलर आणला तर आमच्या गावाला एक अजून एक हे होईल, म्हणजे प्रत्येकालाच रोजगार भेटून जाईल.
अच्छा, नक्कीच आपण सर्व आ- बघितलं या कोळम गावामधून तर संपूर्ण ज्या ग्रामस्थांनी प्रखर विरोध दर्शवलेला आहे आणि या स्टोन क्रेशरसाठी, खडी क्रेशरसाठी जे आहे त्या गावाने मुळातच अशी एक अ, अ, संकल्पना केलेली आहे ग्रामसभेमध्ये कुणालाही येथे स्टोन क्रेशर, खडी क्रेशर जे आहे हे टाकता येणार नाहीये. नक्कीच याचं हे जे आहे आपण बघितलं सविस्तर तर सगळं जर बघताना त्या गावाने प्रखर विरोध दर्शवलेला आहे. जीडी नाईन न्यूज महाराष्ट्रासाठी येवल्याहून.